प्रत्येक व्यक्तीकडे वेळ सारखा असतो, पण काही लोक एकाच वेळी यशाच्या शिखरावर पोहोचतात, तर काही लोक त्या दिशेने येण्यास सक्षम देखील नसतात. जो व्यक्ती वेळेचा सदुपयोग करू शकतो तोच खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. वेळ हा खूप मौल्यवान आहे आणि बहुतेक लोक त्याचा सर्वात जास्त अपव्यय करतात. काही लोक विनाकारण वेळ टाकून काम करण्यातच आपली कार्यक्षमता मानतात. ध्येय गाठण्यासाठी वेळ निश्चित केली तर प्रत्येक क्षणाची किंमत समजू शकते. पण नेहमी लक्षात ठेवा की कार्यक्षमता जास्त वेळ गुंतवण्यात नाही, तर कमी वेळ वापरण्यात आणि त्याचा योग्य वापर करण्यात आहे. फ्रँकलिनच्या मते, वेळ वाया घालवू नका, कारण वेळ हे जीवन आहे. वेळेचा योग्य वापर करणे म्हणजेच वेळेचे व्यवस्थापन करणे. तुमच्याकडे असलेल्या कामाचे प्राधान्यक्रमानुसार ठराविक वेळेत वाटप करा. अशा प्रकारे प्रत्येक काम वेळेवर सुरू आणि पूर्ण करता येते. एका वेळी एकच गोष्ट करावी. एकाच वेळी अनेक गोष्टी केल्याने गोंधळ होतो आणि काही वेळा कोणतेही काम वेळेवर पूर्ण होत नाही. फक्त एकाच मुख्य कामावर लक्ष केंद्रित केले तर आपली एकाग्रता वाढते आणि आपण कमी वेळेत अर्थपूर्ण काम करतो.